नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग, चिंचोली लिंबाजी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काढण्याचे कारण असे की आपल्या कन्नड शहरामध्ये नगर परिषदेच्या निवडणुका चालू झालेल्या आहे आणि या या नगर परिषद निवडणुकीसाठी येत्या 2 डिसेंबरला मतदान होणार आहे. पण आजचा हा व्हिडिओ काढण्याचे कारण असे की मी जरी एक चिंचोली लिंबाजी गावाचा असलो, पण माझा तालुका हा कन्नड तालुका आहे आणि या कन्नड तालुक्यामध्ये आपल्या सर्वांना कागदोपत्रीकरण, तहसील, मेन मेन जे खाजगी सरकारी डिपार्टमेंट आहे हे कन्नड शहरामध्ये आहे आणि कागदोपत्रासाठी आपल्याला बऱ्याच कन्नड तालुक्यातील लोकांना कन्नड शहरामध्ये त्या ठिकाणी जावे लागते. म्हणून मी एक कन्नड तालुक्याचा नागरिक असल्यामुळे त्या कन्नडचा नगराध्यक्ष कोण झाला पाहिजे हे सर्व तालुक्यातील लोकांना या ठिकाणी समजलं पाहिजे आणि त्यांच्या इच्छेनुसार प्रत्येकाचे पाहुणे रावळे या कन्नड शहरामध्ये राहतात. तर आपल्या या कन्नड शहराला चांगल्या, आता ही जागा महिलाची निघालेली आहे, याच्या अगोदरही ही नगराध्यक्षाची जागा महिलाची होती आणि ही महिलाची मागच्या वेळेस जागा असताना सो स्वातीताई कोल्हे यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी त्यांचं कर्तव्य निभावलेलं आहे. एखादं विकासाचं काम कमी झालं तर चालेल, पण हा कोल्हे परिवाराने सर्व धर्माला सोबत घेऊन चालण्याची त्यांच्याकडे मानसिकता आहे, त्यांचा चांगला विचार आहे. कारण इतर तालुक्यामध्ये आपण पाहत असेल अनेक वादविवाद त्या ठिकाणी होताना दिसतो, पण आपल्या या कन्नड शहरामध्ये या कोल्हे परिवाराच्या माध्यमातून सत्ता स्थापित करत असताना आतापर्यंत कोणताही पाहिजे तसा वादविवाद त्या ठिकाणी येत नाही. कारण हे कोल्हे परिवार सर्व धर्माला त्या ठिकाणी घेऊन चालतात. शोषित, वंचित, पीडित, दलित, मुस्लिम सर्व समाजाला संतोष कोल्हे सारखा नेतृत्व त्यांना सोबत घेऊन चालतात. आणि संतोष भाऊ यांच्याविषयी बोलणं झाल्यास एकदम प्रेमळ प्रेमळ स्वभावाचे, जिव्हाळ्याचे, आपुलकीचे आणि या आपुलकी जिव्हाळे जपत असताना कन्नड शहरातील सर्व लोक त्यांच्यावर प्रेम या ठिकाणी करतात. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व कन्नड शहरातील मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो की पुन्हा आपण ही धुरा या कोल्हे परिवारावर द्यावी. सो स्वातीताई कोल्हे यांना निवडून किंवा त्यांचे जे उमेदवार नगरसेवकसाठी उभे आहे त्यांना सर्वांना त्यांच्या पॅनलला आपण या ठिकाणी निवडून द्यावे अशी मी आपणास या ठिकाणी विनंती करतो. कारण संतोष भाऊ हे बऱ्याच वर्षापासून लोकांच्या सेवेत त्या ठिकाणी हजर असतात. मग सुखात असो, दुःखात असो, लग्न कार्यात असो, एखाद्याचा वाढदिवस असो किंवा एखाद्या शासकीय काम असो, तर त्या ठिकाणी संतोष भाऊ कोल्हे त्या ठिकाणी सर्वांना मदत करतात आणि त्यांच्यामध्ये सत्यता आहे, ते खोटं त्या ठिकाणी बोलत नाही. कोण गोरगरिबाचे असे पैसे अडके घेऊन किंवा काही घोळ घाळ त्यांच्यामध्ये आतापर्यंत आलेला नाही. एकदम सुंदर आणि आतापर्यंत त्यांची स्वच्छ छबी आपल्या या कन्नड शहराला लाभलेली आहे. तर आपण एखादं विकासाचं काम बाजूला ठेवा, पण आपलं शहर त्या ठिकाणी शांततेत राहिलं पाहिजे आणि शांततेत राखण्याचं काम संतोष भाऊ कोल्हे यांच्या माध्यमातून होत असतं आणि होत राहणार आहे. तर येत्या 2 डिसेंबरला संतोष भाऊ कोल्हे, सो स्वातीताई कोल्हे किंवा त्यांचे नगरसेवक या नगर परिषद निवडणुकीसाठी उभे राहणार आहे. मला वाटतं ते राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून त्या ठिकाणी उभे आहे आणि त्यांची निशाणी घड्याळ आहे. तर या घड्याळीवर आपण मतदान करून पुन्हा आपल्या या कन्नड शहराची धुरा या कोल्हे परिवारावर द्यावी, अशी मी एक या चिंचोली लिंबाजी गावातील मी एक सामाजिक कार्यकर्ता असून माझं एक कर्तव्य बनतं की आपल्या शहरासाठी चांगलं नेतृत्व त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपण ग्रामीण भागातील लोक शहरामध्ये गेलो तर त्या ठिकाणी शासकीय डिपार्टमेंट असो किंवा अनेक दवाखाने असो, काही असो, त्या ठिकाणी जर आपल्याला अडीअडचण आली तर त्या ठिकाणी संतोष कोल्हे व त्यांचा कोल्हे परिवार तत्पर त्या ठिकाणी हजर राहतात. तर अशा या नेतृत्वाला आपण पुन्हा या ठिकाणी प्राधान्य द्यावे व येत्या 2 डिसेंबरला संतोष भाऊ कोल्हे व त्यांच्या त्या पॅनलला आपण सर्वांनी मतदान या ठिकाणी करावे, अशी मी आपणास या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.